आहे का नाही?
ये पप्पा ने लाया मेरा.
बघितलं का? तिथं सगळं पप्पांना आणलं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये.
आयो.
आ?
आयो.
आ?
आयो. ऊपर है.
उभं राहून येतो. तर अम, नवीन आपले बघताय तर प्लीज आपल्या चॅनलला माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, आवडत असेल तर.
अंडे दे.
हां.
अंडे दे.
हां, ठीक आहे. तर चला गाय, आता आमची रुटीन स्टार्ट झालेली. मायाली की उठलोय, सोनू पिलू दादा आपली दिदी गेलेत, पप्पा तर आमचे नाहीत इथं, तुम्हाला माहीतच आहेत. मग आमची कामं सुरू झालेत. तर आता गायू राणीला कचर बिलकुल लावायचं नाही. आम्ही आता कामं करतो है ना किशोर्या, धीरे धीरे है ना. आता झोपून उठलंय, आम्ही खाल्लं पिल्लं, माझ्या राजा बेट्याला दिलं मी. तर आता हे हळूहळू हळू गुत्ता फोडते आणि कामाला स्टार्ट केली. बाबा येईल, पिलू येईल, दीदी दादा दीदी कहाँ गए?
नहीं.
कहाँ गए राजा? अब गायू पण पढाई करते माहिती आहे का, गायू लई पढाई करते. तर आता भाज्या बिज्या बनवून घेते, सोनू पिलू लवकर येतील आणि त्यांना भेटणार नाही ना आता, म्हणजे दिवसभर जीवन नाही जात ती. आता गायूला आंघोळ घालायची. राजा इधर आ. ऊपर मुंडी करो, ऊपर मुंडी करो. तर बघा, नको म्हणतोय, पाणी ठेवलंय गरम व्हायला आणि आम्ही दोघी वर करो ऊपर करो, आहे का नाही? आम्ही दोघी बसलोय आपले खात पीत, आहे का नाही? चोटी कशी बनती बघा ना. आता मोठी झालेत केस, तेल लावलंय रात्री, कालच केस धुतलेत, मग आज धुयाची नाही. आता केस ही करूनच मी आंघोळीला नेणार, कारण ओली होते ना. ना बाई, किती मी सावकाश करते बघते का नाही? आ? बोला लय असत. बघा दीदी तर बाळा, दीदीचं तर मोठी झाली केस. थांबा, बघा बघा कसं करताय लय. अब कैसे पूछो ना आज, हाँ, कुछ मेरे को दे रबड़. कैसे हो पूछो, मेरी चोटी कैसी लग रही है आपको?
मम्मा.
हाँ.
ये.
वो ले देती हूँ. हाँ. आप कैसे हो पूछो ना.
चोटी.
हाँ, ही बघा, आप कैसे हो? थांबा ना, हे तर साईडलाच बसून घालते. राजश्रीला खूप केस बघायची होती तिला. ती असताना एक दिवस गाईची केस तिथं होती तोपर्यंत गाई टकली टकली ती केसच निघायची. जेव्हा जम्मूमध्ये आली तर गाईची केस एक अशी वाढायला लागली ना, माझ्या आईच्या हातात वाढले है ना गाय.
हा, तिला होतं माहीत माझ्या मम्मीपाशी कधी जायचं असं होतं. गायूला बसलंय, दहा वेळा डोकं विचारावे लागतात मला. कपडे पण उतरायला लागलेत. बघू गाया. खाशी खोकला. आता मौसम पण चेंज होतोय. हाँ, दिखा दो अपने चोटी को रंग बरसे भीगी चुनरिया रे, आमचं चोटी मुरिया. हा, हे खाली झाले, वर झाले, परत आम्ही दहा मिनिटांना बनवतो. हाँ, दोघा क्या, दोघं दोघं दोघं. मैं रखने जा रही हूँ. बोलो बोलो बोलो. हा, आम्ही ठेवून अ, कचऱ्याची बकेट बघा तिथं ठेवली मी, तिथंच ठेवून आली. थांब की सूर्या. हा, इधर बैठो. शेंगदाणे का नाही पॅनमध्ये भाजून आणलेला आहे. उधर बैठो, उधर बैठो, अभी गरम है, ये ऐसे नहीं कर सकते ना हम. तर अ, शेंगदाण्याचं काय करायचं आहे तुम्हाला सांगते. घालायला घेते आणि गाईला काय काम लावते बघा आता मी, तुम्ही बघत राहा. किशा, ए किशा, आ आ क्या है? हा, झाडू लावायचा का? कालचा कचरा टाकायचं म्हटलं की निघून गेला असणार. गाईला खावा देत होती ना, मग म्हटलं ते पलीकडे असल, त्याच्यात लक्ष दिलं नाही मी, तर गेला तो. हम्म. बघ चोर. <laughs> हा, कुटा हे कुठतंय गाई, कुटा कुठ्या. आणि लसूण आणलेला आहे. मी तिची भाजी बनवायची आपल्याला, त्यामुळे ना लसूण बोलत होते सोनूचे पप्पा, तुमचे जावाई बापू, की अगं चारशे रुपये जरी झालेला आहे लसूण, तर ठेवून तर गेलेत चारशे रुपये किलो म्हणून, है का नाही? काय करायचं? किसर्या, क्या बोल रही हूँ मैं? एवढं सोलून घेते आणि तिला कुटायला लावते बघा.
मम्मी है.
हा हा, ऐसे कुठे नाही, ऐसे इस ये बघ, ऐसे कुठं ऐसे ये देखो. दादा पिलू लवकर येणार आहेत ना आपले, म्हणून स्वयंपाक लवकर करून टाकायचा आपण. तिला खावा असा आवडतो बरं का, असा लय आवडतो. त्याला आंघोळ घाल.
आणि चला, मी फटाफट कुटून घेते बरं का मुंगफली. बघा गाय कशी मला चिडवते. किशा, हे किशा, कशी करते बघा. शेंगदाण्याचं का नाही कूट, ह्याच्यात कुटलं की खूप टेस्टी लागतं बरं का, भाजी बिजी काही पण. तर लसूण पण सोलून घेतेस. लसूण तर खूप महाग आहे. गाय कशी चिडवते बघ, कशी झोपते बघा, कशी करते.
गायराणी कशी झोपलेली बघितलं ना, तरी मेथीची भाजी बनवायची आहे. लसूण सोलून झाला, शेंगदाणे कुटून झाले, हिरव्या मिरच्या कापायच्या आणि ही मेथी धुवून ठेवलेली आपली छानपैकी, त्या बारीक चिरून घेऊ आपण.
बघा, आपका चाकू है, आपका चाकू है म्हणती है ना.
तर चला चला, फटाफट पीसेस करते. गाय बघा कशी करते मला. <laughs> के भाजी कापली, काय कापली तरी माझ्या आधी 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 करत असते. के जाऊ का मी? मी जाऊ? जाते की. जाऊ पप्पाकडे. बघा बघा कशी कसं करते. भाजी कापून बारीक घेते.
नाही बघा.
हां, ही मिरच्या आहेत, मिरच्या पण बारीक कापून घेते. आपल्याला हे ज्या टाकायच्या आहेत ना मेथीच्या भाजीत. पण गाई बघा, योगा बाबा करते, रामदेव बाबा सारखं बसून योगा करायला लागले.
कसं करत होता बघितलं ना? हाय, हॅलो. तर आता आपण भाजीला लागायचं. हे तर ठेवते शेंगदाणं वाटलेले आपले, आहे का नाही?
ये पप्पाने राहिले मला.
बघितलं का? तिथं सगळं पप्पाने आणले, मग दाखवते तुम्हाला. क्या केला या?
नको खवा राहणार.
खवा नाही.
खवा.
मिरच्या कापून घेतल्या.
ये पप्पा.
हे पॅन मध्ये पप्पाने या पॅन मध्ये का नाही मी हे ठेवलेलं आपलं लसूण.
ये पप्पाने नाही
तर आता कुठून घेऊया थोडस लसूण. कोण लाया?
ये पप्पाने.
पप्पाने. बघितलं का? पप्पाच घेऊन येते तिचं, पप्पाच घेऊन येते लय. पप्पा.
पप्पा.
पापा कहाँ है तुम्हारे? पापा कहाँ गए? पापा कहाँ गए ईशा? नहीं, आ- आई में चला जाएगा. चलो हटो. पापा कहाँ गए बताओ? हमारे पापा ड्युटी गए. लागत माझी भाजी काढते हातावरची. हमारे पापा ड्युटी गए. तर चला, एवढं मी कापून घेतलंय, कुटून घेतलंय. बघा गायरानी. इंडक्शनवर ठेवलेलं आहे आपण पाणी गरम होण्यासाठी. तर पाण्यामध्ये टाकू आपण चार तुकडी करून थोडंसं टोमॅटो. टोमॅटो डाळ शिजायला टाकणार आहे मी. असं टोमॅटो टाकलं की मस्तपैकी शिजून जातं. आणि थोडं टाकू नमक, अर्धा टेबल स्पून. तर आता मी थोडंसं ना डाळ धुवून घेते. आपल्या डाळीचं पाणी उकळीला आलं. हां, चलो. आणि ही मी स्वच्छ दोन पाण्यात धुवून घेतले. चलो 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 चलो. थांबा, मी गाईला वॉशरूमला नेते दोन पाण्यात. हा, थांबा थांबा. तर बघा, गाईला वॉशरूमला बसवलेलं आहे मी नेऊन. आणि हे आता आपलं डाळ टाकली मी आणि थोडीशी तिला ही एक थोडी हां न मीठ टाकलेलं आहे. ही भाजीचं आहे भाजी. तर चला, झाकून ठेवते, आपोआप उकळी येईल. आणि अशी कढईत ज- कुकरपेक्षा ना कढाईमध्ये खूप टेस्टी वाटायला लागली डाळ खायला बरं का. <coughs> चला, इथं मी ठेवते त्याला, दहा मिनिटात शिजून जाईल. तर आले, गाईला बसत बसले, बघत बसले आणि ठेवली डाळ आता. आणि पुऱ्या घरात ना अशी ची केर गेर पडलेला आहे. आता झाडू लावायच्या आधी आपण थोडासा हे पीठ घेतलेलं आहे, पाणी आणलेलं आहे मीठ टाकून पिठात. आणि गाईला आता बसवलंय. आता पाणी ही पीठ लवकर कणिक मळते आणि फट दिशेने जाऊन गायूला गरम पाण्यानं आंघोळ घालते. तर धावपळ चालू आहे. हा बेटा, हा गई. तो चला, बोलवते गायू मला. इथंच आहे समोर. हा.
आंटी है. तो सगळ्यांना आंटीला नमस्ते, नानींना नमस्ते गायूकडून म्हणते. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आ हां, ठीक आहे. तर काळजी घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा. चला, काळजी घ्या, धन्यवाद.